मूलभूत हक्क. आपण आताच हक्क म्हणजे काय ते शिकलो. मूलभूत हक्क म्हणजे काय? संविधानात समाविष्ट केलेल्या नागरिकांच्या हक्कांना मूलभूत हक्क म्हणतात. प्रत्येक व्यक्तीचा विकास व्हावा, प्रगती व्हावी व त्याला सुखाने जगता यावे यासाठी नागरिकांचे स्वातंत्र्य सुरक्षित राहणे आवश्यक आहे. मूलभूत हक्क व्यक्तीचे स्वातंत्र्य सुरक्षित ठेवण्यास मदत करतात. कोणत्याही नागरिकाला या हक्कांपासून वंचित ठेवता येत नाही. मूलभूत हक्कांचा भंग होईल असे कायदे शासनास करता येत नाहीत. नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे काळजीपूर्वक संरक्षण केले जाते. भारतीय संविधानाने नागरिकांना सहा प्रकारचे मूलभूत हक्क दिले आहेत. एक, समानतेचा हक्क. दोन, स्वातंत्र्याचा हक्क. तीन, शोषणाविरुद्धचा हक्क. चार, धर्मस्वातंत्र्याचा हक्क. पाच, सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क. सहा, न्यायालयाकडे दाद मागण्याचा हक्क. आपण या हक्कांची सविस्तर माहिती घेऊया. समानतेचा हक्क. भारतात विविध धर्मांचे व विविध भाषा बोलणारे लोक आहेत. तसेच शेकडो जातींचे लोक आपल्या देशात राहतात. विविध सांस्कृतिक पार्श्वभूमी असलेले स्त्री पुरुष आपल्या देशात आहेत. हे सर्व भारतीय आहेत आणि त्या सर्वांना एकच कायदा लागू केला जातो. प्रत्येक व्यक्तीला कायद्याचे संरक्षण आहे. सर्व भारतीयांना समानतेचा हक्क आहे. आपणाला रस्ते, बागा, बोलपटगृह, मनोरंजनाची ठिकाणे, इस्पितळे, शाळा, धार्मिक स्थळे, रेल्वे स्टेशन, रेल्वे आणि बस इत्यादी सार्वजनिक ठिकाणी समानतेचा हक्क उपभोगता येतो. तसेच सर्व भारतीय नागरिकांना सरकारी नोकरीच्या समान संधीची हमी दिली जाते. संविधानाने अस्पृश्यतेच्या प्रथेचे निर्मूलन केले असून अस्पृश्यतेचे पालन करणे हा गुन्हा ठरवला आहे. लोकांमध्ये श्रेष्ठ व कनिष्ठ असा भेद दाखवणाऱ्या पदव्या देण्यास संविधानाने बंदी घातली आहे. उदाहरणार्थ राजा, महाराजा, रावबहादूर यासारख्या पदव्या रद्द केल्या आहेत. समानतेच्या हक्कानुसार शासनाला नागरिकांमध्ये धर्म, वंश, जात, लिंग व जन्मस्थान इत्यादी कारणांवरून भेद करता येत नाही.
स्वातंत्र्याचा हक्क. संविधानाने भारतीय नागरिकांना सहा प्रकारच्या स्वातंत्र्याची हमी दिली आहे. ही सहा स्वातंत्र्ये पुढीलप्रमाणे. एक, भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य. दोन, सभा स्वातंत्र्य. तीन, संघटना स्वातंत्र्य. चार, संचार स्वातंत्र्य. पाच, वास्तव्य स्वातंत्र्य. सहा, व्यवसाय स्वातंत्र्य. एक, भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य. भारतीय नागरिकांना विचार करण्याचे आणि आपला विचार विविध माध्यमातून व्यक्त करण्याचे स्वातंत्र्य आहे. कोणतीही भारतीय व्यक्ती रेडिओ, टेलिव्हिजन, इंटरनेट, वर्तमानपत्रे, मासिके इत्यादी माध्यमांच्या द्वारे आपले विचार मांडू शकते. याचा अर्थ असा नव्हे की आपण वाटेल तशी व अमर्याद मते मांडायची. सामाजिक शांततेचा भंग होईल अशी कोणतीही विधाने आपण करू शकत नाही. मते मांडताना न्यायालयाचा अनादर आपण करू शकत नाही. तसेच समाजातील कोणत्याही व्यक्तीला बदनाम करण्याच्या हेतूने गैरविधाने करण्याचा अधिकार नसतो. दोन, सभा स्वातंत्र्य. शस्त्रे न बाळगता शांततेने एकत्र जमण्याचे स्वातंत्र्य नागरिकांना आहे. यानुसार नागरिक सभा आयोजित करू शकतात. मोर्चा, प्रभात फेरी, निषेध सभा इत्यादींचे शांततेने आयोजन करू शकतात. तीन, संघटना स्वातंत्र्य. समान विचारांचे लोक काही समान उद्दिष्टे प्राप्त करण्यासाठी एकत्र येतात. त्यांना संघटना स्थापन करण्याचे स्वातंत्र्य आहे. उदाहरणार्थ विद्यार्थी संघटना, माजी विद्यार्थी संघटना, युवक संघटना, व्यापारी संघटना, वाचन संघ इत्यादी. चार, संचार स्वातंत्र्य. भारताच्या नागरिकांना देशाच्या कोणत्याही भागात मुक्तपणे वावरण्याचे स्वातंत्र्य आहे. नागरिकांना देशाच्या कोणत्याही भागात फिरण्यासाठी परवानगी, पासपोर्ट किंवा व्हिसाची गरज लागत नाही. पाच, वास्तव्य स्वातंत्र्य. भारताच्या नागरिकांना देशात कुठेही राहण्याचे व कायम वास्तव्य करण्याचे स्वातंत्र्य आहे. सहा, व्यवसाय स्वातंत्र्य. भारतीय नागरिक आपल्याला हवा तो कायदेशीर व्यवसाय करू शकतात. या सहा स्वातंत्र्याशिवाय आणखी दोन महत्त्वाची नागरी स्वातंत्र्ये संविधानाने दिली आहेत. त्यानुसार एक, कोणत्याही व्यक्तीला बेकायदेशीरपणे अटक करता येत नाही. दोन, शासन कोणत्याही व्यक्तीचे जीवित व स्वातंत्र्य बेकायदेशीररित्या हिरावून घेऊ शकत नाही.
ही स्वातंत्र्ये अनिर्बंध नाहीत. स्वातंत्र्य उपभोगताना काही बंधने पाळावी लागतात. देशाची शांतता, सुव्यवस्था, सार्वजनिक आरोग्य, नीतिमत्ता आणि देशहिताला बाधा येणार नाही याचे भान हे हक्क उपभोगताना ठेवावे लागते. दोन हजार दोन साली यात शिक्षणाच्या अधिकाराचा मूलभूत अधिकारात समावेश करण्यात आला. वय वर्षे सहा ते चौदा मधील सर्व मुलामुलींना मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार दिला गेला. शोषणाविरुद्धचा हक्क. प्रत्येकाचे जीवित आणि स्वातंत्र्य सुरक्षित राहावे यासाठी संविधानाने नागरिकांना शोषणाविरुद्धचा हक्क दिला आहे. काही वेळेस आपण ऐकतो की गरीब पालक श्रीमंतांकडे पैशासाठी आपली मुले घरकाम करण्यासाठी विकतात. या प्रकाराला मानवी खरेदी विक्री असे म्हणतात. माणसांची अशी खरेदी विक्री म्हणजे एक प्रकारचे शोषण आहे. हा मानवी व्यापार म्हणजे निरागस मुलामुलींच्या स्वातंत्र्यावर बंधने आणणे होय. फार पूर्वी परदेशात म्हणजे गुलामांची विक्री बैल बाजारातील बैल विक्रीप्रमाणे होत असे. या प्रकाराला गुलामगिरी असे म्हणतात. हेही एक प्रकारचे शोषण आहे. याखेरीज शोषणाचा एक प्रकार म्हणजे वेठबिगारी. वेठबिगारी म्हणजे काय? तुम्ही एखाद्या कॉफीच्या मळ्याला भेट दिली तर तुम्हाला काही कुटुंबे शेतीच्या कामासाठी वर्षानुवर्षे स्थिरावलेली दिसतील. त्यांना कामाचे ठराविक तास नसतात. त्यांना अन्न, वस्त्र आणि निवारा दिला जातो, पण रोख रक्कम म्हणजे पगार दिला जात नाही. त्यांना त्या मळ्यातून बाहेर पडू दिले जात नाही व कोणातही मिसळू दिले जात नाही. या प्रकाराला वेठबिगारी असे म्हणतात. अशा वेगवेगळ्या शोषणावर कायद्याने बंदी आहे. बालमजुरी हेही एक प्रकारचे शोषणच आहे. चौदा वर्षे वयाखालील मुलामुलींना कारखाने, खाणी किंवा इतर धोकादायक ठिकाणी कामावर ठेवण्यासही बंदी आहे. दोन हजार सहा साली हा हक्क अधिक व्यापक करत सर्व प्रकारची बालमजुरी हा कायद्याने गुन्हा ठरवण्यात आला आहे. या कायद्यानुसार घरकाम करणे, चहा विक्री करणे किंवा भांडी घासणे हा सुद्धा बालमजुरीचा प्रकार मानला जातो. धर्म स्वातंत्र्याचा हक्क. आपल्या देशात विविध धर्मांचे आणि पंथांचे लोक राहतात. सर्वांना आपापल्या धर्मानुसार पूजा व उपासना करण्याचा हक्क संविधानाने सर्वांना दिला आहे. सर्व नागरिकांना धार्मिक स्वातंत्र्य असले तरी धर्माच्या नावे चालणाऱ्या अमानुष चालीरीती, प्रथा आणि अंधश्रद्धा यावर सरकार बंदी घालू शकते.
सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क. आपल्या देशात विविध धर्म, पंथ आणि भाषा असल्यामुळे भारतात सांस्कृतिक विविधता आहे. सांस्कृतिक परंपराही वेगवेगळ्या आहेत. या सांस्कृतिक परंपरा जपता याव्यात, आपल्या वैशिष्ट्यपूर्ण भाषेचा विकास करता यावा यासाठी संविधानाने नागरिकांना सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क दिले आहेत. अल्पसंख्य असलेल्या गटांना आपापली भाषा, संस्कृती, परंपरा यांचे रक्षण आणि संवर्धन करण्याचा हक्क आहे. त्यासाठी स्वतंत्र शिक्षण संस्था स्थापन करण्याचा त्यांना हक्क आहे. न्यायालयाकडे दाद मागण्याचा हक्क. संविधानात नमूद केलेल्या नागरिकांच्या हक्कांवर अतिक्रमण झाल्यास किंवा ते हक्क नाकारल्यास नागरिकांना दाद मागण्याचा हक्क आहे. न्यायालयात दाद मागण्याचा हक्क हा अत्यंत महत्त्वाचा समजला जातो, कारण या हक्कामुळे शासनाला व्यक्तीचे मूलभूत हक्क हिरावून घेता येत नाहीत.